श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. तर चला आपण आपल्या विषयाकडे वळूयात की तुमच्या आयुष्यामध्ये जो आता स्ट्रगल करताय, जे मेहनत करताय, जे वाईट काळ तुमच्या आयुष्यात आलेला आहे, जे निगेटिव्ह शक्ती तुम्हाला त्रास दिलेला आहे आणि ज्या व्यक्तीने दिलेला आहे, कुणीही दिलेला असेल, ती व्यक्ती आता काय करत आहे किंवा कोणत्या गोष्टी फेस करत आहे, त्यांच्या आयुष्यात ते कर्म फिरलेलं आहे का नाही, कर्म त्यांच्याकडे गेलेलं आहे का नाही, किंवा ते आता काय भोगत आहेत, ज्यांनी ज्यांनी तुम्हाला त्रास दिला, ज्या व्यक्तीने तुम्हाला त्रास दिला, जी निगेटिव्ह शक्ती तुम्हाला त्रास फील झाली, ते त्यांच्याकडे फिरलंय का नाही, कर्म त्यांच्याकडे जातंय का नाही, का त्यांना त्रास होतोय का नाही. तर ही आपण रिडिंग आता बघणार आहे की आत्ताची करंट एनर्जी काय आहे त्यांची किंवा तुमची. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना मला म्हणजे इथं पूर्ण तुम्ही कनेक्ट व्हा, जेणेकरून तुमच्यापर्यंत सगळ्या व्यवस्थित गायडन्स येईल, तुम्हाला सगळं समजेल व्यवस्थित. Shri Swami Samarth. Yes, love relation through सुद्धा आहे तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम सध्या. येस, लग्न, लव्ह रिलेशन प्रॉब्लेम, खूप प्रॉब्लेम आहेत. थर्ड पार्टी सिच्युएशन आहे, थर्ड पार्टी सिच्युएशन आहे तुमच्या आयुष्यामध्ये. खूप प्रॉब्लेम आता दिसतोय, खूप प्रॉब्लेम दिसतोय आता आयुष्यामध्ये. थर्ड पार्टी ॲक्शन घेतली, वाव, ॲक्शन सुद्धा घेतली तुम्ही, पण आता त्रास होतोय त्याचा. असं का होतोय? मी आधी कार्ड काढून घेते व्यवस्थित आणि मग तुम्हाला समजावून सांगते. थर्ड पार्टी सिच्युएशन आहे तुमच्यामध्ये. म्हणजे कसं आहे, तुम्ही ज्या गोष्टींमुळे, ज्याने तुम्हाला त्रास दिला, ज्याने तुम्हाला सोडून गेले, एकटं सोडून गेले, की तुम्हाला पेनफुल एनर्जी दिली, ते आता काय भोगत आहेत बघा. मगाशीच आपण कर्माच्या विषयी कार्ड घेतलं होतं, कर्म आलेलं आहे, पण एवढ्या सगळ्या आले बाप. तरी मला वाटलंच होतं की अजून कशी काय निगेटिव्ह शक्ती, इतकं सगळं आलंय पण निगेटिव्ह शक्ती कसं नाहीये, तर निगेटिव्ह शक्ती हजर झालेली आहे. निगेटिव्ह शक्ती खूप डेंजर आहे तुमच्यामध्ये, कारण दिसतंय इथं त्रास, वेदना, खूप सगळ्या गोष्टी, third party situation, extra married affair, love relation, painful energy तुमची, लग्नाचं काहीतरी दिसतंय, ह्या सगळ्या एनर्जीज दिसते. पण म्हटलं ह्याला काहीतरी असणार, असा एनर्जी असणार आहे की जेणेकरून इतकं वेदना होण्यासाठी काहीतरी असणार. कर्म सुद्धा आलेलं आहे, फॅमिली आलेली आहे, सगळं आलंय. पण मला वाटलं की असं का बापरे, मग दिसलं ते आलं, आपणच आलं, स्वतःहूनच आलं. तर चला मग मी तुम्हाला सांगते की आताची एनर्जी काय काय आहे. एरीज.
जेमिनाय. एरीज स्ट्रॉंग आहे बघा. एरीज खूप स्ट्रॉंग आहे. एरीजची वृषभ राशी सुद्धा आहे, मीन राशी सुद्धा आहे. वॉटर सायन्स, यस, मीन राशी वॉटर सायन्स आहे. कर्म प्लुटो, अर्थ, प्राइसेस. एरीज जास्त स्ट्रॉंग आहे, खूप स्ट्रॉंग आहे. एरीजची एनर्जी आहे ना ती खूप खूप स्ट्रॉंग आहे. जाऊ दे, आपल्याला एनर्जीशी काय देणं घेणं नाही, म्हणून तर मी एनर्जी सांगत नाही. कारण मेष राशीवरून तर एनर्जी कोणती सांगत नाही, जेणेकरून सगळ्यांना सगळी एनर्जी मॅच व्हावी या संदर्भातच मी सांगत असते. तर चला आताची एनर्जी मी सांगते तुम्हाला की आताची एनर्जी कोणती आहे आणि कशा संदर्भात आहे आणि काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे हे मी तुम्हाला सांगते पहिला. की आताची एनर्जी यासाठी आहे की तुमच्यावरती वाईट कर्म करणारे, तुम्हाला त्रास देणारे कोणत्या परिस्थितीत आहे, तुम्हाला धोका दिला, दगा दिला, तुम्हाला त्रास दिला, वेदना दिल्या, असे सगळे व्यक्ती जे आहेत आता ते कोणत्या सिच्युएशनमध्ये आहेत किंवा त्यांचं कर्म त्यांना शिक्षा भेटते का नाहीये, हे सगळं आपण बघणार आहोत. हे सगळ्याची एनर्जी आपण इथं बघत आहोत. तर आताची एनर्जी तुम्हाला मी सांगते फक्त करंट एनर्जी म्हणजे त्यावेळीची एनर्जी तुमची काय होती, पास्टमधल्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगते, जेणेकरून ते तुम्हाला मॅच जर होत असेल तर नक्कीच ही एनर्जी आपली म्हणजे तुमचीच आहे हे समजून जायचं. की पास्टमध्ये तुमचं लग्न वगैरे झालं असेल किंवा लग्न लव्ह रिलेशन चांगलं असेल, लव्ह मॅरेज असेल किंवा अरेंज मॅरेज असेल किंवा ह्या सगळ्या प्रॉब्लेममध्ये थर्ड पार्टी सिच्युएशनमध्ये एखाद्या व्यक्तीची एंट्री झाली, तुमचं लव्ह रिलेशन खूप छान होतं, चांगलं चाललं होतं, हे मधूनच एनर्जी 4 ते 4 वर्ष, 6 वर्ष, 3 वर्ष अशा सगळ्या एनर्जीज आहेत या काळामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये एक असं काहीतरी होऊन गेलं जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये टावर मुवमेंट आलं, सगळ्या गोष्टी विस्कटल्या गेल्या. तुम्ही आशावादी आहेत अजूनही की तुमचा पार्टनर परत येईल, पण ग्रोथ होती चांगली त्यावेळेला, ग्रोथ होती, चांगल्या गोष्टी सुरू होत्या. पण कुठं तुमच्या पार्टनरच्या मनात अशा काही गोष्टी आल्या जेणेकरून त्यांचं मन नकारात्मक गोष्टीकडे वळायला लागलं, थर्ड पार्टी सिच्युएशनकडे वळायला लागलं, त्यांच्या दोघात अफेअर सुरू झालं. त्या गोष्टींमुळे त्यांचं अफेअरमुळे काय झालं की हळूहळू प्रेमात रूपांतर झालं. प्रेमाच्या रूपांतरामुळे त्यांचं असं झालं की हे सगळं सोडून द्यावं आणि कुठेतरी जाऊन सेटल व्हावं. अशा काही गोष्टी यांच्यामध्ये क्रिएट झाल्या. यांनी ते केलं सुद्धा. पण हे सगळं करत असताना त्यांनी निगेटिव्ह शक्तीचा सुद्धा वापर केला. ह्या निगेटिव्ह शक्तीचा वापर करत असताना त्यांना खूप वाईट शक्ती म्हणजे ही वाईट वृत्ती त्यांनी केलेली आहे. पण हे त्यांनी करायला नको होतं की जेणेकरून तुम्हाला त्रास व्हावा, त्यांचं त्यांनी सुखी राहायला पाहिजे होतं, पण तुम्हाला निगेटिव्ह शक्तीचा त्रास दिला. तुम्हाला जेवणा खाण्यातून काहीतरी देण्यात आलं, तुमच्यावरती वाईट शक्ती करण्यात आली, घरात एखादा काळा काहीतरी आहे असं लिंबू वगैरे टाकण्यात आलं, ठेवण्यात आलं, तंत्रक्रिया करण्यात आलं, जेणेकरून तुमचं सगळं नुकसान व्हावं.
तुमच्या आयुष्यातला सगळा भार कोसळून जावावा किंवा जे आता तुम्ही चांगल्या पद्धतीने स्वतःला हँडल करताय किंवा स्वतःला एक मेंटेन ठेवलेलं आहे, ते कुठेतरी स्टॉप झालंय किंवा संपलंय, थांबलंय, अशा काही गोष्टी आहेत त्या घडत गेल्या. आणि हे सगळं करण्यामागं किंवा तुमचे जे पार्टनर आहेत ते निघून जाण्यामागं, थर्ड पार्टीशी डील करण्यामागं, एक्स्ट्रा मॅरिड अफेअर किंवा त्यांच्यामध्ये हे सगळं घडून यावं यासाठी एखादी तुमची व्यक्ती जी आहे ती शेजारची असेल, भावकीतली असेल किंवा तुमच्या घरातली असेल, हे यात सामील आहे. त्यांनी हे सगळं जाणून बुजून केलेलं आहे, जेणेकरून तुमच्यामध्ये हे सगळं गैरसमज व्हावा किंवा तुमच्यामधून ही व्यक्ती निघून जावी, तुमच्यामध्ये हे सगळं असं वातावरण निर्माण व्हावं. एकतरी मला वाटतंय की लव्ह रिलेशन खूप स्ट्रॉंग आहे. तुमचं सुद्धा लव्ह मॅरेजच असणार आहे. तरी सुद्धा हे एक्स्ट्रा मॅरिड अफेअर झालं आणि त्यातून हे सगळं विस्कटलं. नंतर मुलं बाळ सुद्धा दिसतायत. मी मगाशीच बघितला. फॅमिली दिसते, कंप्लीट फॅमिली झालेली होती. त्यात एक मुलगा, मुलगी, एक मुलगा किंवा एक मुलगी असा परिवार तुमचा होता. पण त्यातून आता कसं झालंय की ते थर्ड पार्टीशी डील करून तुम्हाला कनेक्ट होते, पण त्यांना तुम्हाला ते सोडून गेले. पण सोडून जाताना त्यांनी खूप त्रास दिलाय तुम्हाला. आणि आत्ताची सिच्युएशन तुमची अशी आहे की तुम्हाला खूप त्रास होतोय. बंधन फील, खूप पूर्ण तुम्ही डॅमेज झालाय. तुम्हाला आता असं वाटतंय की नको. म्हणजे आत्ताची जस्ट तुम्ही सावरलाय. तुमच्या म्हणजे कर्माचं कार्ड आलेलं आहे. कर्म आहेच. त्यांचं कर्म आहे, त्यांना ते छळणार आहे. तुम्हाला त्यांना ते त्रास देताना दिसतंय. कुठेतरी त्यांच्याकडे बॅकफायर होताना दिसतंय. आता ते त्यांच्याकडे जाऊन त्यांना आता ते त्यांच्याकडे फिरलेलं आहे. म्हणजे त्यांचा काळ जो आलेला आहे तो त्यांच्याकडे फिरलाय. पण त्यांनी जे वाईट वृत्ती केली, वाईट कृत्य केलं, ते त्यांना आता कुठेतरी त्रास देते, कुठेतरी गिल्टी फील होते की आपल्या स्वार्थासाठी आपण काय काय केलं, किती मनस्ताप दिला. तुमच्यात भांडण वगैरे पण झालेले असावीत, मारपीट एकमेकांशी झालेली असावी. ह्या सगळ्या गोष्टी पण दिसत आहेत एकमेकांशी. पण ह्या सगळ्याला कारणीभूत तुमचे पार्टनरच असणार आहे. कारण त्या पार्टनरनी तुम्हाला मारहाण केली किंवा घरात व्यवस्थित न राहणे किंवा तुमच्यामध्ये गैरसमज होणे, वादविवाद खूप झालेले आहेत. खूप खूप म्हणजे खूप टोकाचे वादविवाद झालेले आहेत. कायद्यापर्यंत जाऊन काय आपल्याला सुटेल का असं सुद्धा झालंय. पण ती व्यक्ती थर्ड पार्टीशी डील करून तुम्हाला सोडून अचानकपणे निघून गेलेली असावी आणि निघून गेलेच आहे. आणि आता असं पण आहे की एकेकांचे की थर्ड पार्टीशी डील आता सुरू आहे, पण ते घर सोडू शकत नाहीत. कारण तो जेंट्स सुद्धा असू शकतो, लेडीज सुद्धा असू शकते. सॉरी, तुम्हाला आवाजाचा थोडा डिस्टर्ब होईल. ते 5 ते 10 5 मिनिटं तरी होईल. एवढं हे करू नका, कारण ते बाहेर काम चालू आहे. तर घरामध्ये सुद्धा असू शकतं की असं नाही की डिव्होर्स झालाय किंवा काय. तुम्हाला सुद्धा माहीत आहे, त्या व्यक्तीला माहीत आहे, थर्ड पार्टी व्यक्तीला सुद्धा माहीत आहे की हे सगळं असं सुरू आहे ते. पण सांगायचं असं आहे की तुम्हाला मी सांगते की ती व्यक्तीची तुमच्यासोबत जरी असली तरी सुद्धा व्यक्तीला ते सगळं काही माहीत आहे. तो म्हणजे तुमच्याबरोबर जी व्यक्ती राहते किंवा पार्टनर तुमचे जे आहेत त्यांना सुद्धा हे माहीत आहे, तुम्हाला माहीत आहे.
हे असं त्यांना सुद्धा माहीत आहे, की तुम्हाला माहीत आहे. म्हणजे एकमेकांना माहीत आहे, की बाबा हे आपली सिच्युएशन काय सुरू आहे ते आपल्या घरात सगळ्यांना माहीत आहे. हे सगळं असं ऑलरेडी झालेलं आहे. पण कसं झालंय, फॅमिली तुमची तुटलेली नाही, अजून फॅमिलीमध्येच आहेत. पण गैरसमज सुरू आहेत. पैसा देणं, घेणं किंवा काही गोष्टी आहेत ते तुमच्यापर्यंत आलेल्या आहेत, तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. तुम्हाला सुद्धा माहीत आहे, की आपल्या घरामध्ये काय सध्या सुरू आहे. तुम्ही खूप टेन्शनमध्ये आहे, त्रासात आहे. पण तुम्हाला शांत बसलाय तुम्ही, की बाबा हे काय आणि पण शांत म्हणजे असं शांत नाहीये, खूप त्रास सुद्धा आहे तुम्हाला. त्रास सुद्धा आहे. तुमचं मन नाहीये कशावरती, स्थिरता नाहीये तुम्हाला. कोणत्या गोष्टीतून तुम्हाला स्थिरता नाहीये. तुम्हाला वाटत नाही, की बाबा हे काय चाललंय किंवा काय. पण मेंटॅलिटी पूर्ण हँग झालाय तुम्ही. हँगमॅन हँगमॅन पूर्ण हँग झालाय. हँग झालाय. पण मला असं पण वाटतंय, की तुमच्या मनात असा विचार सुद्धा येतो, की जाऊ दे आपण सगळं सोडून द्यावं आणि आपल्या आयुष्याला नवीन सुरुवात करावं. या व्यक्तीला आपण इथं सोडून द्यावं किंवा आपलं दुसरं लग्न करावं किंवा आपलं आपलं कुठेतरी अनैतिक संबंध किंवा मॅरिड म्हणजे एक्स्ट्रा कुठेतरी आपण अफेअर करावं आणि आपण सुद्धा सुखी राहावं. तुम्हाला सुद्धा वाटतंय, की आपल्याला सुद्धा बोलण्या चालण्याला कोणीतरी एखादा व्यक्ती असावा, एक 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 कोणतीतरी मैत्रीण किंवा मित्र आपल्याला असावा, जेणेकरून आपलं टेन्शन थोडं कमी होईल. आपण कुठेतरी आपल्या मनाची भावना व्यक्त करू शकेल. अशा काही गोष्टी तुमच्या मनात येत आहेत, त्या तुम्ही करताय. पण इतकं म्हणावं इतकं तुमची इच्छा नाहीये त्यामध्ये. कारण तुमच्या आयुष्यामध्ये इतकंच ऑलरेडी इतके प्रॉब्लेम झालेले आहेत, की ते आता नवीन काही करावं आणि तुम्ही त्यामध्ये गुंतावं असं तुमची आता मनस्थिती नाहीये. किंवा जरी तुमची मनस्थिती तशी जर असेल, की तुमच्या आयुष्यामध्ये आता रिलेशन जरी तसं असेल, तर पहिल्यासारखं असं 100% तुम्ही विश्वास कुणावर ठेवू शकत नाही, की बाबा आता हो चला झालं ते झालं, पण आता तरी मी या व्यक्तीशी लग्न करू शकेल किंवा यावरती 100% विश्वास ठेवू शकेल. 100% विश्वास तुमचा पूर्णपणे संपलाय. आता विश्वास नाही. प्रेम हे धोका आहे. एकदा पचवलेला आहे आणि यातून तुम्ही पूर्ण कोसळलेले आहात. तुम्ही आता विश्वास नाहीये कुणावरती तुमचा. तर ही झाली तुमची एनर्जी पास्टमधली. पण आता जी त्यांच्यावरती जी एनर्जी फिरलेली आहे किंवा त्यांच्यावरती निगेटिव्ह शक्तीचा जो त्रास झालेला आहे, तो काय आहे हेच तुम्हाला जाणून घ्यायचं आहे, की बाबा जे झालं ते खरंच आहे का? किंवा एवढं सगळं जे माझ्या आयुष्यात वाईट झालं, तर त्या व्यक्तीला सुख लागलेलं आहे का? ती व्यक्ती समाधानी आहे का? त्या व्यक्तीच्या आयुष्यात सध्या काय सुरू आहे? हे महत्त्वाचं जाणून तुम्हाला घ्यायचं आहे. तर आता मी हे सांगणार आहे, की तुम्हाला त्यांच्या आयुष्यात काय सुरू आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. येस. बघा, मी सांगते तुम्हाला तसंच तसं सगळं घडतंय. जसं तुमच्या बरोबर घडतंय तसंच त्यांच्यासोबत घडतंय.
बघा, त्यांच्या सुद्धा आयुष्यामध्ये थर्ड पार्टी सिच्युएशन आहे. असं नाही की थर्ड पार्टी म्हणजे कोणीतरी तिसरा व्यक्ती, की त्यांनी लग्न करताना किंवा पळून जाताना किंवा तुम्हाला सोडून जाताना जर काही विषय केला असेल, तर त्या व्यक्तीचं सुद्धा थर्ड पार्टी म्हणजे त्यांच्या सुद्धा आयुष्यात ऑलरेडी कोणतर आहे. त्यांनी करताना अशा व्यक्तीशी डील केलेलं नाहीये की ज्यांच्या आयुष्यामध्ये कोण नाहीये. त्यांच्या सुद्धा आयुष्यात आहे, व्यक्ती आहे त्यांच्या आयुष्यामध्ये. मग त्यामुळे कसं झालेलं आहे, त्यांच्या जे केलंय त्याचा पश्चाताप त्यांना सुद्धा आहे की आपण चुकलोय, आपला व्यक्ती, आपले आपले पार्टनर आपल्याशी व्यवस्थित होते, आपण असं करायला नको पाहिजे होतं. चालतं हसतं खेळतं आयुष्य आपण डिस्टर्ब केलं, हे आपलं चुकलेलं आहे. आपण हे चुकलेलं म्हणजे आपली चुकीची शिक्षा मी आयुष्यभर भोगत राहणार आहे आणि मला हा त्रास होणार आहे, असं काहीतरी एनर्जी इथं दिसते आहे. आणि दुसरं म्हणजे काय आहे की त्यांच्या आयुष्यामध्ये आता सिच्युएशन अशी आहे की काय करायचं आहे, पुढे जायला त्यांना मार्ग नाहीये. संपलंय सगळं. पुढे जाऊ शकत नाहीयेत. कारण फक्त लव्ह रिलेशन, प्रेम हे तात्पुरती भुकेची भावना होती. ती कुठेतरी संपली, थांबली आता. त्यांची हौस भागली. आता कुठेतरी त्यांना असं वाटतंय की काय आहे यात आता? काय राहिलंय? काय नाहीये? संपलंय आता सगळं. ज्या गोष्टीची हाव होती त्यासाठी घर सोडलं किंवा सगळं सोडलं किंवा घरी जरी असेल तरी सुद्धा सगळं आम्ही त्या ज्या गोष्टीची हाव होती त्या गोष्टीसाठी सगळं जरी आम्ही जरी केलेलं असेल तरी आता ते इच्छा नाहीये त्या गोष्टीसाठी. मग त्यांना आता कळून चुकलंय की आपण चुकलोय. अति रिएक्ट झालो, अतिप्रेमाच्या आहारी गेलो, त्यामुळे हा निर्णय घेतला. ह्या गोष्टी त्यांना आता लक्षात यायला लागले. समजलंय त्यांना आता बरोबर की काय आहे, काय घडतंय, काय चाललंय. असं सगळं आता त्यांच्यामध्ये सिच्युएशन सुरू आहे. पण त्यांचा बदल घडेल, पण कर्म त्यांच्याकडे फिरतंय. कर्माची शिक्षा त्यांना भेटायला लागली की त्यांना कळून चुकलंय की आता आपण ज्या स्वार्थासाठी, ज्या गोष्टीसाठी आपण एवढं सगळं केलं, हे करायला नको पाहिजे होतं. आणि इतकं सगळं फक्त इतक्याशा गोष्टीसाठी आपण इतकं सगळा तांडव निर्माण केला, हे करायला नको पाहिजे होतं. हे त्यांना कुठंतरी मनाला फील होतंय, जाणवतंय त्यांना की हे चुकीचं आहे, आपण चुकीचं वागलो. आपण ज्या व्यक्तीशी इतकं वाईट वागलो त्या व्यक्तीशी आपण खरंच खूप वाईट वागलो, हे त्यांना आता समजतंय. पण ते कृत्य अजून त्यांच्या आयुष्यामध्ये घडायला किंवा ते सुरुवात व्हायला कर्म अजून चालू झालेलं नाहीये, रिलीज झालेलं नाही. रिलीज झालेलं नाही. ते लवकरच रिलीज होईल. कधीपर्यंत हे रिलीज होईल? त्यांच्या आयुष्यात काय सुख दुःख, काय टेन्शन आहे का नाही? बघा. <clears throat> त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सध्या तर इतकी भरभराट आहे, सगळं आहे त्यांच्याकडे, पैसा, सुख, समाधान, पैसा भरपूर आहे, खूप पैसा आहे, देवाची शक्ती सुद्धा आहे, सगळं आहे. पण जे हवं ते सुख आहे, म्हणजे एक पार्टनर म्हणून ते सुख नाही त्यांना, समाधानी नाहीये, जे हवं आहे ते मिळत नाहीये, म्हणजे एक संसार जो असतो ते त्यांच्यापर्यंत नाही. ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या आयुष्यात घडत आहेत. खूप निगेटिव्ह एनर्जी आहे त्यांची आता सध्याची. सगळं आहे, पैसा, धनसंपत्ती सगळं मिळवलं, पण सुखी नाही, सुख नाहीये. पण हे कधीपर्यंत होईल हे बघूयात. उडी मारची. श्री स्वामी समर्थ. काय सिच्युएशन आहे, कधीपर्यंत हे सगळं होईल? बघा, पूर्ण टावर मुवमेंट सुरू आहे. कर्माचं कार्ड अजून आलेलं आहे, त्यामुळे रिलीज झालंय सगळं. कर्म त्यांच्यावरती फिरलंय, कर्म ग्रहण, आयुष्याला ग्रहण लागलंय. पैसा, धनसंपत्ती म्हणजे सगळं नाही. एंजल्स तुम्हाला गायडन्स देत असतील, हे सगळं तुम्हाला दाखवत असतील की बाबा त्यांच्या आयुष्यामध्ये टावर मुवमेंट आले, हे सगळं घडतंय त्यांच्या आयुष्यामध्ये. खूप स्ट्रॉंगली एनर्जी आहे की त्यांच्या आयुष्यात सुद्धा हे बॅकफायर होतंय, त्यांच्या आयुष्यात सुद्धा त्रास, वेदना सगळ्या काही सुरू आहेत. खूप म्हणजे स्ट्रॉंग एनर्जी आहे ही. तर चला आपण अजून दुसऱ्या डेकमधून बघूयात की काय आहे तुमच्या एनर्जीज. कधीपर्यंत हे सगळं थांबेल? तुम्ही प्रयत्न कराल तेव्हा हे नक्की थांबेल, कारण जे झालं ते कर्मा होता, तो रिलीज झाला किंवा ते होऊन गेलं. पण जेव्हा हे थांबायचं असेल किंवा तुम्हाला त्यांना विसरायचं असेल तर नक्कीच की जेव्हा तुम्ही रिलीज होणार तुमच्या आयुष्यातून, जे तेव्हा ज्या वेळेला होईल त्यावेळेलाच ते सगळं होणार आहे. तुमच्यावर आहे ते डिपेंड होऊन. मला अजून राग आहे त्या व्यक्तीचा, तुम्हाला कधीच माफ नाही करायचं त्या व्यक्तीला, कधीच नाही.
जो देखने लायक है उसे ही प्रकट करो. जे बघण्यासारखं आहे, जे वाटतंय तुम्हाला चांगलं आहे, तेच घ्यायचं आणि तेच द्यायचं आहे. आणि जे गेलं निघून त्याच्याकडे आता लक्ष द्यायचं नाहीये तुम्हाला. पूर्ण विराम द्यायचा आहे त्या सगळ्या गोष्टींना. तरच कुठंतरी आयुष्य तुम्ही चांगलं जगू शकाल किंवा आयुष्याचा आता उद्धार होऊ शकेल. आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी चांगल्या होऊ शकतील. गणपती बाप्पांचं काय सांगणं आहे? बघा, मगाशी पण तेच सांगितलं, प्रकटीकरण व्हायचं म्हणजे रिलीज व्हायचंय. एक चांगली ऊर्जा तुमच्यामध्ये प्राप्त झाली पाहिजे, प्रकट झालं पाहिजे सगळं. निगेटिव्हिटी सोडून द्यायची सगळी. ऊर्जा प्राप्त झाली पाहिजे तुमच्यामध्ये, चांगली ऊर्जा प्राप्त झाली पाहिजे. सॅलेंडर करायचं आहे सगळं. मी मगाशी पण सांगितलं, जे झालं ते सोडून द्यायचं आहे, पूर्ण विराम द्यायचा आहे सगळ्यावर. पूर्ण विराम द्यायचा आहे सगळ्यावर, तरच सगळ्या सगळ्या गोष्टी सुटू शकतील, तुमच्या कोडी सुटू शकतील. तर आताचा विषय एवढाच होता, जेणेकरून तुम्हाला एनर्जी समजावी, आयुष्यातल्या काही गोष्टी घडामोडी तुमच्या व्यवस्थित तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात. तर श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. श्री स्वामी समर्थ सर्वांना.